पाहत आहात Bhagirath Raja twenty four.
आर्णी येथे कामगार बांधवांना प्रशासनामार्फत किचन सेटचे वाटप. डॉक्टर विष्णू उकंडे यांच्या आंदोलनामुळे मिळाला लाभ अशी लाभार्थ्यांमध्ये भावना. आर्णीत बांधकाम किट वाटप कार्यक्रमात आ धुर्वेंची उपस्थिती. आर्णी, गणेश एकंडवार. मागील आठवड्यात डॉक्टर विष्णू उकंडे यांनी आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघात बांधकाम कामगारांना संसार उपयोगी डिनर सेट या मतदारसंघात वाटप केल्याने त्यांनी बांधकाम कामगार अधिकाऱ्याच्या तथा लोकप्रतिनिधींच्या विरोधात तालुक्यातील बांधकाम कामगार लाभार्थ्यांना एकत्र करून भव्य टिकास फावडे आंदोलन केले होते. त्यानंतर बांधकाम कामगार अधिकारी यांनी या मतदारसंघात आम्ही आठ दिवसात तिन्ही तालुक्यात बांधकाम कामगारांना किटचे वाटप करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर बांधकाम कामगार अधिकारी यांनी तिन्ही तालुक्यातील किट वाटपाच्या तारखा जाहीर केल्या. मतदारसंघातील आर्णी, पांढरकवडा, घाटंजी येथे विद्यमान आमदारांना बांधकाम कामगाराप्रती कोणतीही संवेदना नाही, त्यांच्यामुळेच या मतदारसंघात किट वाटप बंद होते. फक्त श्रेय लाटण्यासाठी बांधकाम कामगारांना किट वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वेठीस धरून किट संच जाणीवपूर्वक उशिराने वाटप केल्याचा आरोप डॉक्टर विष्णू उकंडे यांनी कार्यक्रमस्थळीच बोलताना व्यक्त केला. सदर किट वाटप कार्यक्रमात आमदार धुर्वे हे किट वाटप करणार नाही, सर्व किटचे वाटप प्रशासनातील अधिकारी करतील, नाही तर येथे गदारोळ केल्याशिवाय राहणार नाही असे सर्व प्रशासनातील अधिकारी यांना कामगारांनी ठणकावून सांगितल्याने पंचायत समिती सभागृहात आमदारांचे भाषण सुरू असताना किट वाटपस्थळी कामगारांनी आमदारा विरोधात घोषणाबाजी करत फक्त शासनाचेच अधिकारी किट वाटप करतील तथा आमदाराच्या हस्ते किट घेण्याचा पवित्रा कामगारांनी घेतला होता. तेव्हा या आमदारांनी किट वाटप करू नये, त्यांनी कामगारांना मिळणाऱ्या हक्काचे किट वाटपाचा नैतिक अधिकार हिरावून बसले आहे. त्यामुळे त्यांनी किटचे वाटप करू नये असे कामगारांनी शासनाच्या अधिकारी यांना सांगितले. बाहेर झालेली बघ्यांची गर्दी पाहता आमदार महोदयांनी पंचायत समितीच्या सभागृहातून किट वाटपाकडे न जाता काढता पाय घेत निघून गेल्याची चर्चा जनतेत होत आहे.